महत्वाचा विषय, खासदार साहेब, तुम्ही बोलले होते की आम्ही सातत्य आज इथला सामान्य माणूस मरत आहे, गावात अडकला आहे, त्याला नमस्कार, the max news नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. विषय असा की सातत्याने पडत असलेला पाऊस, त्यामुळे होणारं नुकसान या संदर्भात आज आम्ही चर्चा करणार आहोत. महत्त्वाचा विषय की 15 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे ज्या ज्या भागातून नद्या नाले जात आहेत त्या भागात पूरग्रस्त स्थिती झाली. त्यामध्ये कितीतरी शेत्या ह्या डुबून आहेत, जनजीवन विस्कळीत झाला आहे. महत्त्वाचा विषय की काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे. आम्ही आज बोलू आमच्या उमरेड विधानसभेतल्या इथून उमरेड शहरापासून लगत 3-4 किलोमीटरवर असणाऱ्या कळमना गावाबद्दल. त्या गावाच्या 3-4 दिवसापासून संपर्क तुटला. त्या गावकऱ्यांनी आम्हाला काही व्हिडिओ पाठवले. तिथे ते गाव मधात आणि आजूबाजूने नद्या नाले असल्यामुळे पूर्ण तुंब पाणी असल्यामुळे तिथलं संपर्क हा तुटून गेलेला आहे. कोणतीही प्रशासकीय यंत्रणा तिथपर्यंत पोहोचत नाही आहे. जर आरोग्यविषयी जर काही तिथं झालं, त्या गावामध्ये कोणाला काही प्रॉब्लेम झाला तर त्या माणसाला आणायसाठी अक्षरशः जीवावर उदार होऊन, एक व्हिडिओत आम्ही दाखवत आहोत एका महिलेला पुरातून म्हणजे त्या पाण्यातून या बाजूला आणताना काही गावकरी, म्हणजे इतकी खराब परिस्थिती आज तिथे आहे. खास करून कळमना गावाबद्दल यासाठी बोलतोय आम्ही की हा प्रॉब्लेम अगोदर नव्हता. अगोदर तिथलं पाणी पूर्ण निघून जात होतं. WCL Umred WCL मध्ये मध्यंतरी यांच्या खदानमधला ज्या नदी जात होती, आम नदी, तिला डायव्हर्ट करण्यासाठी तिथे जे काही त्यांनी WCLनी काम केलं स्वतःच्या सोयीसाठी, त्यामुळे त्यांनी काही ब्लॉकेज केले होते, त्यामुळे तिथं जे इकडल्या भागातलं जाणारं पाणी होतं आज ते थांबत आहे. त्यामुळे कळमना, तिकडे कानवा असे काही गावं आहेत, त्या गावांमधल्या शेतांमध्ये पाणी जात आहे. महत्वाच्या WCL ना आपल्या व्यवस्थेसाठी हे केलेलं काम त्याचं भुगतान करावं लागत आहे वर्षोगिनती त्या गावकऱ्यांना. वारंवार त्यांनी कंप्लेंट्स केल्या, पण त्यांच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. लक्ष का नाही देत? कारण आपली प्रशासकीय यंत्रणा पूर्णच खतम आहे असं म्हणायला हरकत नाही. जोपर्यंत माणसं मरत नाही तेव्हापर्यंत या प्रशासनाला जाग येत नाही. त्या WCLच्या चुकीमुळे हे जे काही भोगावं लागत आहे तो आजचा विषय. कळमना गावातून आम्हाला जे व्हिडिओ पाठवले त्या संदर्भात असं आहे की आज त्यांचा संपर्क तुटल्यानंतर त्यांनी आम्हाला म्हटलं का आमच्या गावाबद्दलची माहिती हे द्या. दुसरी महत्वाची गोष्ट, या यंत्रणा काम नाही करत. ते WCL आपलं काम करून मोकळं झाली, त्यांना काही घेणं देणं नाही. महत्वाच्या आत्ताचे नवनियुक्त खासदार श्यामकुमारजी बर्वे हे यांना निवडून दिलं लोकांनी, निवडून दिलं, यांची विजय रॅली झाली. विजय रॅलीमध्ये यायनं लंब्या लंब्या गोष्टी आकलल्या का प्रत्येक महिन्याला मी इथे उमरेड शहरात आढावा बैठक घेईन आणि समस्या जाणून घेईन. त्यांच्याबद्दल बोलण्याचे कारण की काल त्यांचा एक भिवापूरला सत्कार होता, त्यांच्या हाताने इथे कोणत्या तरी कार्यक्रमात दुसऱ्यांच्या विद्यार्थ्यांचा काही सत्कार होता, ते काल पावसामुळे कार्यक्रम रद्द झाले. महत्वाचा विषय, खासदार साहेब तुम्ही बोलले होते की आम्ही सातत्याने लक्ष देऊ, अतिवृष्टी झालेली आहे, कधीही त्यांनी पाहणीसाठी एखाद दौरा, हे सत्कार फत्कार तर होतच राहील, पण ह्या शेतकऱ्यांच्या ज्या शेत्या डुबून आहेत, तुंब गावाचे संपर्क तुटले आहे, तुम्हाला लक्ष द्यायला वेळ नाही आहे. म्हणजे आम्हाला अगोदर वाटत होते का निष्क्रिय खासदार 10 वर्षापासून होते म्हणून आम्ही बदल घडवला. सामान्य जनतेने तुम्हाला भरभरावून वोट दिले, निवडून आले. या उमरेड विधानसभेतून 15,000ची तुम्हाला लीड आहे. कशासाठी खासदार साहेब? तुम्ही निष्क्रिय व्हा म्हणून? अरे आज इथला सामान्य माणूस मरत आहे, गावात अडकला आहे, त्याला आरोग्य सेवेसाठी बाहेर यायला त्रास होत आहे. कधी मग काही त्यांच्या परिवारात झालं, जबाबदार कोण? तुमची प्रशासकीय यंत्रणा तर पूर्ण थंडच. कुठं गेले तुमचे ते कार्यकर्ते? हात जोडू जोडू वोट मागत होते पूर्ण विधानसभेत, आज झोपले आहेत घरात. दुसरं, हा WCL प्रशासन ज्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी ते नदी वळव उळव केली, त्यामुळे या गावांमध्ये पाणी शिरत आहे.
आणि त्यांनाही बोलणारं कोण नाही. WCL मधला GM तर झोपेत आहे. आम्ही आमच्या अगोदरच्या बातम्यात दाखवलं होतं. त्यांचे कर्मचारी तिथं सळ्या मारून गावं फिरतात, पांटेले राखतात, तुमच्या राजकीय नेत्याच्या मागं पांढरे कपडे घालून तुमच्या मागं मिरवतात. तुमच्याही पक्षात आहेत का? फक्त सह्या मारून सरकारच्या पगार खाऊन राहिले आणि तुमच्या मागं फिरून राहिले आहे. त्या WCL प्रशासनावर तुमच्या खासदार साहेब दबाव नाही आहे? आम्ही याचसाठी निवडून दिलं होतं की ते निष्क्रिय खासदार आहे म्हणून. हाय खासदार निष्क्रिय दिसत आहे. सामान्य जनता आपली आवाज डेप्युटेशन देतं तहसीलदार, SDO, SDO कडे, काहीही फायदा होत नाही. सांगण्याचे तात्पर्य, खासदार साहेब, हजारो एकर शेत्या डुबून आहे उमरेड विधानसभेत, लक्ष द्या. ही बातमी खास तुमच्यासाठी की तुम्ही बोलले होते की एक महिन्यात आम्ही आढावा बैठक घेऊ, 2 महिने होऊन गेले, तुमच्या पाय नाही पडला आहे या विधानसभेत. धन्यवाद. The Max News चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.